तिसऱ्या क्रमांक तिसऱ्या आणि चौथ्या क्रमांकासाठी पहिली कुस्ती.
अनिल जाधव नांदेड लालपेठ
या कुस्तीनंतर आर्यन पाटील परभणी लाल कास्टूम, सागर बाबर गोंदिया निळा कास्टूम तयार राहा.
आणि प्रशांत जगताप अकोला निळेपेठ.
ए कॅमेरा, ए स्क्रीनच्या समोर का उभारलाय तू?
चालू कुस्तीनंतर एकोणऐंशी किलो द्रोण
खाली बस.
प्रकाश.
ब्रॉन्झच्या कुस्त्या आणि एकोणऐंशी किलो फायनल मॅट क्रमांक एक वरती.
सनी मदने सांगली लालपेठ फर्स्ट कॉल. वेता शेळके सोलापूर जिल्हा निळेपेठ फर्स्ट कॉल.
धमाल सर, अखाड़ा क्रमांक दो माती विभाग चैलेंज आया sir.
Bankat sir, Bankat sir.
Bankat sir.
Tatya वर येऊन
सत्तर किलोची फायनलची कुस्ती, सुवर्ण आणि रौप्य पदकाची कुस्ती मॅट क्रमांक एक वरती लागलेली आहे.
तात्या नाताला घेऊन इथं वरात करा ना यावर.
अंकुशराव दळवी चेअरमन साहेब उपस्थित झालेले, त्यांचं स्वागत आहे. नामदेवराव खरात, ऍडव्होकेट नामदेवराव खरात उपस्थित झालेले, त्यांचं स्वागत आहे. आणि तात्यासाहेब देशमुख उपस्थित झालेले आहेत, त्यांचंही सहर्ष स्वागत आहे.
एकच जण कोच करा ब्ल्यू आणि पंचाला सांगू नका, आपल्या खेळाडूला सांगा. कोचेसला विनंती आहे.
ब्याण्णव किलोची तिसऱ्या आणि चौथ्या क्रमांकासाठी लढत आहे.
हे दोन दिल्यात.
पुढची कुस्ती आर्यन पाटील परभणी लाल कास्टूम,
दिनेश ए
सनी मदने सांगली
सागर बाबर गोंदिया निळा कास्टूम.
सेकंड कॉल चला. वेता शेळके सोलापूर जिल्हा सेकंड कॉल.
माती आखाडावरती दोन वर चॅलेंज आहे, झिरो डिसिजन.
एकोणऐंशी किलो फायनल संदीप लटके अहिल्यानगर लाल कास्टोमध्ये यायचा आणि महेश पांघरकर जळगाव निळ्या कास्टोमध्ये यायचा आहे.
पैलवान
टेक माती आखाडा दोन वरती झिरो डिसिजन.
पैलवान चंद्रकांत सातकर प्रसिद्ध पैलवान, त्यांचा सन्मान इथं होणार आहे व्यासपीठावरती, त्यांनी त्या सन्मानाचा स्वीकार करायचा.
टेकडाऊनचे दोन आहेत. रोलच्या टायमाला टायमिंग संपलेला आहे, त्यामुळं रोलचे पॉईंट नाहीत. Challenge lost against one.
चालू कुस्तीचा गुणफलक मॅट क्रमांक एक वरती सत्तर किलोचा फायनलचा चार दोन, लालचे चार गुण, निळ्याचे दोन गुण.
और इस समाप्त कुश्ती में समर्थ पाटिल छत्रपति संभाजीनगर ये पहलवान विजयी.
हा, एक मिनिट, हॅलो हॅलो,
बाईस.
चला पैलवान
हॅलो.
सनी मधने सांगली आखाड्यावर या.
चलिए वाशिम.
सर.
भरत चव्हाण वाशिम लाल पट्टी, विकास तोरडमल ठाणे शहर नीली पट्टी.
सनी मधने वरती आहे.
चलिए पहलवान.
रेफरी कुठे आहे?
वेताळ वेताळ शेळके.
ए अक्षय.
आता जे महाराष्ट्र केसरीची जे कुस्ती लागली जाणार आहे,
पाहुणे ऋषी दांडे, ऋषी दांडे महाराष्ट्र केसरी सेमी फायनलची कुस्ती आहे. पाहुणे कोण असेल ती द्या.
हा हे कुस्ती लावण्यासाठी
भरत चव्हाण वाशिम लाल पट्टी, विकास
कार्य सम्राट
वेताळ शेळके.
तोरडमल ठाणे नीली पट्टी.
राजू तात्या वरात करा, पैलवानचा वरात करा राजू
चला पहलवान.
विकास तोरडमल,
तात्या.
हा जरा माईक वरती कंट्रोल ठेवा.
विकास तोरडमल ठाणे नीली पट्टी.
पाहुण्या पाहुण्यांची नावं पुकारतोय, कुस्ती लावण्यासाठी माईक वरती कंट्रोल ठेवा. हे याच्यानंतर महाराष्ट्र केसरीची कुस्ती लावण्यासाठी या कर्जत जामखेडचे भाग्यविधाते कार्य सम्राट आमदार दमदार आमदार रोहितदादा पवार, तसेच खराडी चंदननगर कार्यसम्राट आमदार बापूसाहेब पठारे हे
विकास तोरडमल ठाणे शहर फर्स्ट कॉल.
वेताळ शेळके.
कुस्ती लावण्यासाठी येतील. सर्जेराव आबा शिंदे उपाध्यक्ष, नामदेवराव मोहिते बापू परिषदेचे कार्याध्यक्ष, सर्व परिषदेचे सर्व अधिकारी.
विकास तोरडमल फर्स्ट कॉल. नाही येणार का? नाही येणार.